लोकसभा निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेदरम्यान मुंबईत झालेल्या मतदानाच्या दिवशी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेत भारतीय जनता पक्ष तसेच निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केले होते. या प्रकरणी भाजप नेते आशिष शेलार यांनी निवडणूक आयोगात तक्रार दाखल केली होती. उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद म्हणजे आचारसंहितेचे उल्लंघन असून यावर कारवाई करण्यात यावी. तसेच त्यांनी पत्रकार परिषद घेत खोटी व दिशाभूल करणारी विधाने केली असल्याचा आरोप शेलार यांनी केला होता. यावर आता निवडणूक आयोगातील कारवाईच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मुंबईतील मतदानाच्या दिवशी उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेत भाजप आणि निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केले होते. आता ही पत्रकार परिषद चौकशीच्या फेऱ्यात अडकली आहे. यासंबंधी भाजपने केंद्रीय निवडणूक आयोगाकडे तक्रार केली होती. यावरून आता आयोगही ॲक्शन मोडवर आले आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यात उद्धव ठाकरे यांच्यावर काय कारवाई होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. उद्धव ठाकरे यांच्या विरोधात भाजपच्या वतीने तक्रार करण्यात आल्यानंतर केंद्रीय निवडणूक आयोगाने राज्य निवडणूक आयोगाला पत्र लिहिले होते. या पत्रात राज्य निवडणूक आयोगाला नेमके त्या दिवशी पत्रकार परिषदेत काय झाले याची माहिती मागवली होती. त्यानुसार राज्य निवडणूक आयोगाने तपासणी करून पत्रकार परिषदेचा संपूर्ण मसुदा इंग्रजीत भाषांतर केला आहे. तसेच हा संपूर्ण मसुदा केंद्रीय निवडणूक आयोगाकडे पाठवण्यात आला आहे. आता केंद्रीय निवडणूक आयोग यावर काय निर्णय घेणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.